महाराष्ट्रातली जनता ज्या क्षणाची वाट पाहत होती आज तो क्षण समीप आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या भल्याकरता महाराष्ट्राच्या हिताकरता मराठी माणसाच्या उत्कर्षाकरता आणि मराठी माणसाचाच स्वाभिमान असाच टिकून ठेवण्याकरता अख्खत ठाकरे कुटुंब एकत्र ही आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला कलट्य देण्याची ताकद आजही ठाकरेंमध्ये आहे आणि आजही ठाकरे ब्रँड हा तसाच तसा आहे मंत्री मंत्री नितेश राणे असं म्हणतात की ही सभा ऐका त्यांना कधी चांगलं बोलता येत नाही वाईट काही जण विघ्न संतोषी असतात हा तर करंट आहे एकदम करंट विघ्न संतोष करंट आहे कधी चांगलं त्यांच्या तोंडामध्ये येत नाहीत ते त्यांना शोभून दिसत नाही अशावरती बोलण्याची माझी इच्छा नाही आजच्या सभेचं रूपांतर दोन ठाकरे एकत्रित आजच्या मेळाव्याचं रूपांतर भविष्यामध्ये दोन ठाकरे आपण वाट पाहू ना आज त्याचे झलक आपल्याला पाहायला मिळेल असं मला वाटते आणि मनोमिलन हे जे काय मराठी माणसाच्या उत्कर्षाकरता असेल महाराष्ट्राच्या भल्याकरता असेल दोघांनी जाहीर केलेल्या के आप त्या आपापल्यातल्या मतभेद मिटवून आम्ही महाराष्ट्राच्या हिताकरता लढत राहू